पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एक दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर. वाढवण बंदरासह अनेक प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन. मुंबईतील फिनटेक फेस्टलाही करणार संबोधित. वाढवण बंदरामुळे दोनशे अठ्ठ्याण्णव दशलक्ष मेट्रिक टन मालवाहतूक क्षमता तसंच बारा लाख रोजगार निर्मिती अपेक्षित. जागतिक निर्यातीत भारताला मोठी झेप घेता येणार. जगातल्या दहा प्रमुख बंदरांपैकी एक असा वाढवण बंदर प्रकल्प आत्मनिर्भर भारताला मोठं बळ देईल, केंद्रीय मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी व्यक्त केली अपेक्षा. भारताची अरिहंत श्रेणीतली दुसरी अण्वस्त्रधारी स्वदेशी पाणबुडी अरिघात संरक्षण मंत्र्यांच्या उपस्थितीत विशाखापट्टणम इथं नौदलाच्या ताफ्यात दाखल. वित्तीय रेटिंग संस्था मूडीजनं भारताच्या विकास दराचा सुधारित अंदाज सात पूर्णांक दोन टक्के वर्तवला, तर फिचनं भारताचं वित्तीय चित्र स्थिर असल्याचं सांगत ऋण रेटिंग ठेवलं कायम. मालवणमधल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या कामाला गती. मुख्यमंत्र्यांनी घेतल्या निरनिराळ्या मुक्ती मूर्तिकारांशी भेटीगाठी. विरोधकांना टीकेऐवजी विधायक सूचना करण्याचं आवाहन. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मालवण इथं भेट देऊन हानी झालेल्या ठिकाणाची केली पाहणी. महाराजांच्या कीर्तीला साजेसं असं भव्यदिव्य स्मारक उभारण्याची दिली ग्वाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला हानी पोहोचल्याप्रकरणी बांधकाम सल्लागार डॉक्टर चेतन पाटीलला कोल्हापुरातून अटक. गणेशोत्सवासाठी रेल्वेच्या तीनशे बेचाळीस विशेष गाड्या कोकणात सोडल्या जाणार. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची घोषणा. वांद्रे टर्मिनस मडगाव विशेष रेल्वे गाडीचा आरंभ. राज्यातील साखर कारखान्यांना मोठा दिलासा. केंद्र शासनाकडून गाळप हंगाम दोन हजार चोवीस पंचवीससाठी साखर कारखान्यांना इथेनॉल निर्मितीला परवानगी. आणि पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारतीय क्रीडापटूंची घोडदौड. आज तीन खेळाडू पदकासाठी उतरणार मैदानात. भारताच्या शीतल देवी आणि राकेश कुमार यांचा मिश्र तिरंदाजीत नवा विक्रम. नमस्कार.